नवरात्र उत्सवानिमित्त पुण्यात सारसबागेसमोर असलेल्या महालक्ष्मी मंदिरात हजारो भाविकांनी महालक्ष्मीचे दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती.
नवरात्रीचा सण सोन्याचा साजरा करायचा, नवरात्रीचा सण सोन्याचा साजरा करायचा, भवानी मातेचा या माझ्या आईचा उपास धरायचा, भवानी मातेचा या माझ्या आईचा उपास धरायचा.
पुण्यातल्या सुप्रसिद्ध महालक्ष्मी मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त भाविकांनी गर्दी केली आहे. उत्सवानिमित्त नेहमी हजारो संख्येने भाविक देवीच्या दर्शनाला येतात.
हो नवमाळीचा न्यारा थाट, माझ्या देवीचा बसवा घट, ओटी भरून हळद कुकान मळवट भरायचा, ओटी भरून.
नवमीच्या दिवशी सुमारे पन्नास ते साठ हजार पेक्षा जास्त भाविकांनी देवीचं दर्शन घेतलं असं मंदिराच्या ट्रस्टी अगरवाल यांनी सांगितलं. विजयादशमीच्या दिवशी देवीच्या दर्शनाला आलेल्या सर्व स्त्रियांना खणा नारळानं ओटी भरली जाणार असल्याची माहिती अगरवाल यांनी दिली आहे.
पुण्यात आणि पुण्यातल्या बाहेरूनही भाविक दररोज येत असतात. दसऱ्याच्या दिवशी प्रत्येक सवाष्णीची ओटी भरणार आहे, कारण ओटीच्या नवरात्रीत ओटीचा महत्व असतो. जेवढे सवाष्णी ओटी भरतात तेवढे आशीर्वाद आपल्याला देवी देते. हा एक म्हण आहे, कथा आहे आणि त्यासाठी आम्ही प्रत्येक सवाष्णीची ओटी भरणार आहोत.
पुण्याप्रमाणेच इतर शहरातल्या भाविकांनी महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती.
करता भक्ती तिच्या चरणी मिळते मुक्ती, शुद्ध मनान करता भक्ती तिच्या चरणी मिळते मुक्ती, पापाचा काम क्रोधाचा दैत्य मारायचा, पापाचा काम क्रोधाचा दैत्य मारायचा, भवानी मातेचा या माझ्या आईचा उपास धरायचा, भवानी मातेचा या माझ्या आईचा उपास धरायचा.